Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्टेशन रोड येथील अमरधाममध्ये नागरिक सोसतायत नरकयातना - सतिश खैरे. श्वानांकडून मृतदेहाची विटंबना, घटनेनंतर शिवराष्ट्र सेना आक्रमक. रविवार दिनांक 31 मार्च रोजी स्टेशन रोड परिसरामध्ये अमरधाम येथे एक आश्चर्यकारक घटना पाहावयास मिळाली. अमरधाम परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा असल्यामुळे अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसावयास जागा नाही की अंत्यविधीला आलेल्या लोकांना त्या ठिकाणी हातपाय धुण्यास पाणी नाही. तसेच रात्री व संध्याकाळी अंत्यविधी करण्याकरिता लाईट नाही. महत्त्वाचे म्हणजे त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसल्याने जिवंत माणूस आणून जाळला तरी कुणाला काही कळणार नाही. तर आजूबाजूला भुयारी गटारीच्या नाल्या अमरधाम परिसरात सोडलेल्या असल्याकारणाने त्या ठिकाणी दुर्गंधीयुक्त मैलामिश्रित पाणी साठलेले दिसले. तरी याबाबत महापालिका प्रशासनाने व्यवस्था न केल्यास महापालिकेच्या प्रांगणातच प्रतिकात्मक अंत्यविधी केला जाईल, असा इशारा शिवराष्ट्र सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी दिला. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नगर शहरामध्ये लोकसभा विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये प्रत्येक उमेदवार हा आपण केलेले कामाचं मोठ्या गाजावाजा करून सांगत आहे, परंतु नागरिकांना नगर शहरामध्ये जीवन जगत असताना यातना तर सहन करावे लागतात, परंतु अंतिम क्षणाला सुद्धा नरक यातना भोगाव्या लागतात. आपल्या स्टेशन परिसरातील अमरधाम या अमरधामामध्ये अंत्यविधीसाठी लोक येतात आणि त्या ठिकाणची जर गंभीर बाब या ठिकाणी सांगायची तर या ठिकाणी आपल्याला म्हणजे आम्हाला सांगताना इतकं वाईट वाटतं की प्रवेशद्वारापाशीच मोठमोठे कचऱ्याचे ढिगारं त्या ठिकाणी लागलेले आहेत. आतमध्ये संपूर्ण कचऱ्याचे ढिगारं आहेत, अस्वच्छता आहे. माणसांना अंत्यविधींना लोक येतात, त्यांना कुठं बसायचं कुठं बसावं हे कळत नाही. दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी अंत्यविधीचं संपूर्ण सगळं काही विधी उरकल्यानंतर या ठिकाणी जे महत्वाचं बाब म्हणजे पाणी त्या ठिकाणी लागतं, त्या ठिकाणी पाणी सुद्धा नाही. वरती टाकीमध्ये पाणी नाही, मोटारही बिघडलेली आहे, संपूर्ण साईचे साई दाईचे दाई नळ सुद्धा नादुरुस्त आहेत. अशी परिस्थिती असताना जर अंत्यविधीला लोक आलेले आहेत तर त्यांना त्या विधीला त्या ठिकाणी जे पाणी लागतं ते पाणी कुठून घेणार, हा एक मेन महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर जर आज संध्याकाळी रात्री जर त्या ठिकाणी अंत्यविधीला लोक आले तर लाईटीचा प्रॉब्लेम आहे. लाईटी अक्षरशः झाडांमध्ये बुजून गेलेल्या आहेत.
दुसरी गोष्ट, लाईट नसल्या कारणाने तोच अंत्यविधी लोकांना सकाळी करावा लागतो. म्हणजे ही अंतिम स्टेपला सुद्धा मनुष्याला नरक यातनाच भोगाव्या लागतायत. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की आम्ही त्या संपूर्ण शूटिंगमध्ये त्या ठिकाणी दाखवलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक महत्वाची का पाणी नसून त्या ठिकाणी जी ज्या काही महिला भगिनी येतात, जे पुरुष येतात, त्यांना त्या ठिकाणी शौचालय सुद्धा नाही. अहो, ह्या महानगरपालिकेमध्ये चाललंय का? दुसरी गोष्ट, या ठिकाणी या परिसरामध्ये 2-3 ठिकाणी रूम आहेत, त्या ठिकाणी आमदार निधीतून ते रूम बांधून दिलेले आहेत, पण त्या ठिकाणी वॉचमॅन नाही. अहो, तुम्हाला एक गंभीर बाब सांगायची म्हणजे वॉचमॅन जर त्या ठिकाणी नसला तर जिवंत माणूस जाळायला सुद्धा लोक कमी करणार नाही. त्या ठिकाणी त्या माणसाची नोंद नसणार, त्या ठिकाणी त्या माणूस कशासाठी अंत्यविधी केला त्याची नोंद नसणार. तिथून महानगरपालिकेला त्या माणसाची XYZ माणसाची जी काही अंत्यविधी झाली त्याची नोंद नाही, तो वॉचमॅनच या ठिकाणी नाही ना. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लोक जगतायत. तुम्हाला या ठिकाणी सांगायचं म्हणजे गंभीर बाब या ठिकाणी सांगायचं म्हणजे या ठिकाणी नगरसेवक येतात, महापौर येतात, आमदार, खासदार सगळेजण येतात, मग त्यांना हे दिसत का नाही? आम्ही वेळोवेळी आमचे शिवराष्ट्र सेना जिल्हा अध्यक्ष खैरे साहेब आज त्यांनी वर्षापासून ह्या संपूर्ण आयुक्त साहेबांना सांगतात, खालच्या स्टाफला सांगतात, पण कुणीही काहीही करत नाही. अशा परिस्थितीमध्ये हा संपूर्ण जो काही परिसर आहे हा तर संपूर्ण अस्वच्छता आहेच, पण मी गंभीर गंभीर बाबी या ठिकाणी लावलेल्या आहेत. वर महानगरपालिकेमध्ये ठेकेदारांचे म्हणजे भुयारी गटार सारख्या योजनेचे 9.5 कोटी रुपये म्हणजे 125 कोटी रुपये त्याला दिलेले असताना सुद्धा 9.5 कोटी रुपये बिल त्याचे बोगस काढतात. अहो, तो जर निधी इथं लावला, तुम्ही जर लोकांचे जर घरं भरताय, ठेकेदारांची घरं भरतायत, तो जर निधी इथं लावलाय तर लोकांना नरक यातना भोगाव्या लागणार नाहीत, लक्षात घ्या. तरी आम्ही शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं वेळोवेळी आंदोलन करतोय. जर ही बाब उद्या जर तुम्ही महानगरपालिकेने जर हे संपूर्ण केलं नाही तर असंच्या असं आम्ही अंत्यविधी महानगरपालिकेच्या दारात करू, या ठिकाणी निक्षून या ठिकाणी आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेल्वे स्टेशन अमरधामपाशी कचरा पडलेला आहे. पाणी टाकीत पाणी नसल्यामुळे अंत्ययात्रा करायची कशी ही समस्या लोकांपुढे उभं राहिली आहे. परत देवापुढं भरपूर घाण आहे, कचरा आहे, लाईट नाही, शौचालय नाही, कुत्रे येतात आणि अंत्ययात्रेचे काही काही भाग ओढून नेतात. पालिकेचा वॉचमॅन नाही, तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि महापालिकेने आयुक्त महापालिकेने लक्ष द्यावे, नाही तर आमच्या पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.